शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यात यावेत या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन. शेतकऱ्यांचे मरण त्याला कायदेच कारण. शेतकरी आत्महत्येचे मूळ शेतकरी विरोधी कायदे, कमाल शेत जमीन धारणा कायदा, आवश्यक वस्तू कायदा, जमीन अधिग्रहण कायदा रद्द करण्यात यावेत या प्रमुख मागणीसाठी लक्षवेधी आंदोलन शेतकऱ्यांचे मरण त्याला कायदेच कारण हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वात संपन्न झाले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
आत्महत्या ही राष्ट्रीय आपत्ती आहे, त्यामुळं शेतकरी विरोधी कायदे रद्द करणं हे शासनाचं कर्तव्य आहे. मात्र शासन या ठिकाणी कायदे करत नाही रद्द. दुसरी गोष्ट पाहिलं आपण तर गेल्या 10 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 2500च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये 11 महिन्यामध्ये 1000च्या वर आणि बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 11 महिन्यामध्ये 254 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. सततची नापिकी किंवा शेतीमालाला हमीभाव न मिळणे ही जरी वरवरची कारणं जरी असली तरी जी मूळ शेतकरी विरोधी कायदे जे आहेत, ज्याला आपण म्हणतो सिलिंगचा कायदा असेल, आवश्यक वस्तू संघ कायदा असेल किंवा जमीन अधिग्रहणाचा कायदा असेल, या कायद्यामुळे शेतकरी आत्महत्या करतायत असं किसान पुत्र आंदोलनाचे जे प्रणेते आहेत अमर हबीब यांनी गेल्या कित्येक वर्षाच्या अभ्यासातून निरीक्षणास आणलंय. त्यामुळे गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही शासनाला विनंती करत आहोत की शेतकऱ्याला स्वातंत्र्य द्या. शेतकऱ्याला न्याय नाकारणारे जे 3 कायदे आहेत शेतकरी विरोधी कायदे, जे शेतकऱ्यांना गळफास ठरतायत किंवा नरभक्षी कायदे आहेत, तात्काळ रद्द करण्यात यावेत. या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर आंदोलनाला बसलेलो आहोत. जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्फत आम्ही राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि प्रधान सचिव यांना निवेदन दिलेलं आहे.
शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकऱ्यांना गळफास ठरणारे कायदे रद्द, शेतकरी नरभक्षी कायदे रद्द, शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकऱ्यांचे मरण याला, शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकरी विरोधी कायदे रद्द.